माझे नाव माया आहे. माझ्या लग्नाला आता 10 वर्ष होत आली होती. आता माझी मुलेसुद्धा मोठी झाली होती. त्यामुळे माझी मुलं सर्व शहरामध्ये शिक्षणाला हॉस्टेलमध्ये ठेवलेली होती. घरामध्ये मी आणि माझी सासू राहायचो. माझ्या नवऱ्याला रेल्वेमध्ये नोकरी असल्यामुळे तो नेहमी जास्त करून बाहेरच राहायचा. घराकडे लक्ष द्यायला आणि शेतीकडे लक्ष द्यायला माझ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हते. मी सुरुवातीला शहरात राहायचे, पण सासरे गेल्यावर गावाकडची शेती पाहायला कोणीही नव्हते. त्यामुळे मुलांना हॉस्टेलवर टाकून मी गावाकडे शेती करायला आणि गावाकडचे घर सांभाळायला आले. आता 3 वर्षापासून गावात राहत होते. नवऱ्याची आणि माझी आठवड्यातून एखादी वेळेसच भेट व्हायची. कामावरून खूप थकून यायचा आणि झोपी जायचा. शहरातून गावाकडे आल्यापासून नवऱ्याचं सुख मला खूप कमी मिळत होते. शहरामध्ये त्यावेळेसच नवऱ्याची नोकरी जवळच होती. मी नवरा घरी आला की त्याची वाट बघत बसायचे आणि नवऱ्याचे मला स्वतःहून ठाव लागायचे आणि मग पुढील आमचा कार्यक्रम चालू व्हायचा. गावाकडच्या घराच्या बाजूला कोणाचेही घर नव्हते. त्यामुळे घरामध्ये एकटीलाच खूप बोर व्हायचं आणि मनामध्ये एक नाही ते अनेक विचार येऊ लागायचे. मला वाटायचं, आता माझं तरी काय 40 वर्ष वय चालू आहे, अजूनही मी जवान आहे आणि म्हातारपणी सुख घेऊन काय फायदा, जे तरुणपणी मिळणार नाही. माझ्या मनामध्ये वाटायचं, मित्र तरी बनवावा आणि त्याच्यावर प्रेम करावे, पण जवळपास असं कोणीही नव्हतं की त्याच्यावर प्रेम करावे, जीव लावावे आणि आपली इच्छा आकांक्षा त्याच्याकडून पूर्ण करून घ्यावी. पण अशातच 2-3 महिने निघून गेली. आमच्या घराच्या कडेला एक नवीन बांधकाम चालू झाले. नवीन बांधकाम चालू झाले आहे. माझ्या मनाला सुद्धा खूप छान वाटू लागलं. माझ्या घरच्या कडेला नवीन शेजारी राहायला येणार, त्यामुळे मलाही आता बरं वाटत होते. त्यांनी उन्हाळ्यामध्ये घर बांधायला चालू केले होते आणि ते दोघे नवरा बायको इथेच राहून घराचे बांधकाम पूर्ण करून घेत होते. आणि आता ते नवरा बायको बाहेर फिरायला जाणार होते आणि आता घराचे बांधकाम पाहायला त्यांचा मुलगा येणार होता. त्याची राहण्याची सोय तुमच्या येथे होईल का म्हणून शेजारीच ती बाई मला विचारू लागली. मी त्यांना पहिले तर नाही म्हणू लागली, पण त्याने खूप आग्रह केला, त्यामुळे मी सुद्धा त्यांना हो ठीक आहे म्हणाले. आणि त्या मुलाला राहण्यासाठी एक रूम आणि सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा द्यायचा म्हणून तसं ठरलं.
आता दुसऱ्या दिवशी तो मुलगा येणार होता आणि त्याच्या घरचे आई-वडील हे आदल्या दिवशीच निघून गेले आणि त्या मुलाला माझा नंबर दिला होता. तो मुलगा आल्यावर मी त्याला फोन केला. फोन करणार होता आणि जर त्याला कोणत्या गोष्टीची गरज भासली तर मदत करून असं त्या दोघा नवरा बायकोने खूप मला आग्रह करून सांगितले होते. त्यांच्या आग्रहाच्या पुढे मी सुद्धा हो म्हणू लागले होते. नंतर मी म्हणाले की तुम्ही काहीही काळजी करू नका, मी त्याची जेवढी होईल तेवढी मदत करेन. कारण मलाही काही काम नव्हते, निवांत घरीच बसून राहायचं होतं. रात्र झाली. दुसऱ्या सकाळी तो मुलगा येणार होता. अचानक त्या रात्री मला माझ्या मनामध्ये नवरा नसल्यामुळे खूप वेगवेगळ्या भावना येऊ लागल्या होत्या. मला त्या अर्ध्या रात्रीचं जणू डोंगर कोसळल्यासारखं झालं होतं आणि मला त्या क्षणाला एवढं हवं हवं असं वाटू लागलं होतं. मी काय करू आणि काय नाही मला काही सुधरत नव्हतं. मी स्वतःला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत होते, तरीसुद्धा माझ्या मनात खूप विचार येऊ लागले होते. नवरा जाऊन 2च दिवस झाले होते. अजून नवरा 8 दिवस परत माझ्याजवळ काही येणार नव्हता. जर जवळ असता तर माझ्या मनाला थोडं चांगलं वाटलं असतं, तेवढीच माझी इच्छा पूर्ण झाली असती. पण आता येथे इच्छा पूर्ण करणार कोणीही नव्हतं. त्यामुळे मी स्वतः रात्री शांत करण्याचा प्रयत्न करत होते, तरीसुद्धा मला अजिबात काही केल्याने झोप येत नव्हती. माझ्या मनात उद्या मुलगा येणार आहे आणि तो कसा असेल आणि काय नाही, माझ्या मनात अचानक विचार आला आणि मला तो कसा का असेना पण त्याने मला सुख द्यावा माझ्या मनामध्ये खूप बसलं होतं आणि त्याला न पाहताच अगोदरच त्या मुलाचे स्वप्न माझ्या मनामध्ये रंगवत होते. मला कुठल्याही पैशांची गरज नव्हती शिवाय सुखाच्या आणि त्या रात्री मला अजिबात झोप लागली नाही. मी सकाळी उठले. तो मुलगा आज येणार होता. मी सकाळी उठून आंघोळ करून माझे काम भराभर पूर्ण करून घेतले आणि जेवण करायला बसणारच होते, तेवढ्यात माझा मोबाईल वाजला. माझ्या लक्षात आलं हा फोन त्या मुलानेच केला. मला खूप आनंद झाला. पण माझ्या नवऱ्याचा होता तो फोन. म्हणाला, मला अजून 8 दिवस काही घराकडे येता येणार नाही आणि ते आपल्या शेजारच्यांनी मला फोन केला होता, त्यांचा मुलगा येणार आहे, त्याला आपल्या वरची रूम दे म्हणू लागला. त्यांना सांगितलं हो, मी त्यांना अगोदरच बोलले आहे आणि तो आज येणार आहे म्हणाले. नवऱ्याने सुद्धा त्या मुलाला घरामध्ये राहण्याचा होकार दिला होता. नवऱ्याचा फोन ठेवताच त्या मुलाचा फोन आला. तो म्हणाला, हॅलो काकू, मी सोहम बोलतोय.
आणि मम्मीने तुमचा नंबर दिला. घर कुठे आहे? मला ॲड्रेस सांगता का? मी सुद्धा शिकलेली होते. मला सुद्धा थोडेफार इंग्लिश येत होतं आणि मोबाईल सुद्धा चांगला चालवता येत होता. मी त्याला लगेच लोकेशन व्हॉट्सअपला पाठवून दिले आणि तो लगेच 2 मिनिटात घराजवळ पोहोचला. जणू मी त्याची आतुरतेने वाट पाहत आहे असं मला झालं होतं. जेवण करायचं सोडून त्याला पाहताच माझं मन भरून आलं होतं. कारण तो शहरातला मुलगा होता. दिसायला हिरोसारखा दिसत होता. खूप सुंदर, तब्येतीने सुद्धा खूप स्ट्रॉंग होता. त्याला पाहताच मला वाटू लागला त्याला लगेच आता बोलवावे आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी. पण त्याला मी अशी कशी एवढ्या लवकर बोलणार, म्हणून मी थोडं शांत बसले. पदर थोडा खाली सरकवून घेतले आणि त्याला म्हणाले, अरे सोहम, ये इकडे. तो लगेच घराकडे आला. घरात एकटीच होते आणि तो म्हणाला, हा काकू, आलो. त्याला लगेच वरची रूम दाखवली. तो येणार म्हणून संपूर्ण स्वच्छ करून मी ठेवले होते. तो मुलगा म्हणाला, वाव काकू, रूम तर खूप स्वच्छ करून ठेवली आहे. मी त्याला म्हणाले, हो, तुम्ही येणार आहात म्हणून सर्व काही स्वच्छ करून ठेवले आहे. तो म्हणाला, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. मी म्हणाले, सोहम, चल हातपाय धुवून घे आणि जेवायला बस. मी जेवण करायला बसणारच होते तेवढ्यात तुझा फोन आला म्हणून तुझी वाट बघत बसले होते. तो म्हणाला, हो काकू, चेंज करतो आणि लगेच मला सुद्धा खूप भूक लागली आहे. मला त्याचं बोलणं खूप छान वाटू लागलं होतं. मी त्याला खाली म्हणून मी जेवायला ये असं बोलवायला गेलो होतो. त्याला म्हणाले, चल लवकर जेवायला ये, ताट लावते. तो लगेच वरून खाली आला. त्याने 1-4 आणि टी शर्ट घातला होता. माझं लक्ष त्याच्या 1-4 वरच होते. जणू त्याचं मला सर्व काही दिसत आहे. मी वरूनच सर्व बघत होते, अंदाज लावत होते आणि तो जेवायला बसला. मी तसे दिसायला सुंदरच होती. कोणालाही आवडू शकते एवढी तरी दिसायला होते आणि जेवण करायला बसलो तेव्हा आमच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी चालू झाल्या. तो म्हणाला, मला तुमची मदत हवी आहे, तुम्ही करणार का? त्याने असं म्हणताच मी त्याला म्हणाले, मला पण तुझी गरज, मदत हवी आहे. तो म्हणाला, माझ्याकडून काय हवे आहे तुम्हाला मदत? मी न घाबरता त्याला म्हणाले, मी सांगेन तुला नंतर, पण तुला माझी मदत नक्की करावी लागेल. तो सुद्धा हसून हो हो म्हणाला आणि काकू तुम्ही खूप छान बोलता म्हणू लागला आणि जेवण करून तो घर पाहू लागला.
तोपर्यंत मी माझ्या सर्व काम आवरून बसले होते आणि माझी साडीसुद्धा चेंज केली होती. एकदम सिल्क आणि सिल्की साडी घातली होती. त्यात अजूनही खूप सुंदर दिसत होते. तो येताच माझ्याकडे बघत होता. मुद्दामूनच मी माझा जुना ब्लाऊज घातला होता. त्यामुळे वर आलेल्या कोणालाही सहज दिसत होते आणि त्याला हेच मला दाखवायचं होतं. तो आला तसा त्याची नजर काही हटत नव्हती. तो म्हणाला, काकू तुम्ही बोलता त्यापेक्षाही तुम्ही सुंदर खूप दिसता. मी त्याला हसून उत्तर दिले, हो का? पण काय करणार, तुझ्या काकांना तर त्याची काहीच आवड नाही. म्हणजे? तो म्हणू लागला. असं कसं? मी त्याला म्हणाले, पण आता गावाकडे आल्यापासून आम्ही एकमेकांपासून दूर गेल्यासारखं झालं आहे. मी त्याला कोणतीही गोष्ट विचार न करता बोलत होते आणि त्यालासुद्धा माझ्या फोनवरून सर्व काही त्याला माझ्या बोलण्यावर सर्वही काही माझी भावना त्याला समजत होते. तो म्हणाला, काकू मी आहे, आलो आहे, आता टेन्शन नका घेऊ. तो तसं म्हणता पायापासून डोक्यापर्यंत करंट जाणवलं मला. जे हवं होतं तेच त्यानं बोलून दाखवलं होतं. मी त्याला एक दोन मिनिटं नाही तर एक दोन दिवस ओळख होण्याचा सुद्धा विचार न करता मला त्याच्या बोलण्यामध्ये खूप तहान दिसत होती. जणू मला सुद्धा भूक लागलीच होती आणि दोघांना सुद्धा तसेच झालं होतं. मी पुढचा काही विचार न करता त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, तुझी काकू दिसते तशी नाही. तुला एवढ्या लवकर कळालं तुझी काकू सुंदर आहे? तो म्हणाला, मग कसे काय कळेल? मी त्याला काहीच न बोलता खाली रूममध्ये आले. कारण मला त्याला आता फक्त खेळासाठी मी तयार ते मला दाखवून द्यायचं होतं. माझ्यापाशी भरपूर वेळ होता. त्यामुळे आज रात्रीपर्यंत नक्की येणार आणि मला बोलणार असं झालं होतं. पण रात्रीचे 10 वाजत आले तरीसुद्धा मला कसलाच रिस्पॉन्स दिला नाही. रात्री व्हॉट्सअप बघत होते तेवढ्यात त्याचा मेसेज आला आणि म्हणाला, काय काकू कोणाशी बोलत आहात? खूप वेळ झाला ऑनलाईन आहात. त्याला म्हणाले, असं काही नाही, मोबाईल पाहत बसले होते. हो का? तो म्हणाला, मला तर काही झोप येतच नाही. त्याला म्हणाले, हो नवीन जागा आहे म्हणून त्यामुळे तुला झोप लागत नसेल. तो म्हणाला, हो. आणि त्याला गुड नाईट म्हणाले तर तो, तुम्हाला पण झोप येत आहे का? मला तर कसलीच झोप येत नव्हती असं मला त्याने विचारलं. त्याच्या पुढच्या बोलण्याची वाट बघत बसले होते आणि म्हणाला, आपण चॅटिंगवर बोलत बसूया. मी त्याला का आपण उद्या बोलू.
तर म्हणाला, नाही मला झोप येत नाही तर? तुम्हाला बघितल्यापासून आणि वेगळंच होतं आहे. अचानक कसं काय झालं असं? काय होत आहे मला तुम्हाला बघितल्यापासून? तो म्हणाला, तुम्ही खूप सुंदर आहात. हो का? मी त्याला म्हणाले, तुला शहरामध्ये माझ्यापेक्षा खूप सुंदर पाहायला मुली भेटत असतील. तर तो म्हणाला, तुम्हाला बघितल्यापासून मी सर्व काही दुसरे विसरून गेल्यासारखं झालं आहे. मी म्हणाले, मी वयाने मोठी आहे, तू खूप लहान आहेस. तो म्हणाला, मग काय झालं त्यात एवढे? एवढे बोलूनच व्हॉट्सअप बंद करून शांत बसले होते. तो मेसेज पाठवत होता पण मी त्याला काही नाही रिप्लाय देत होते. तो सॉरी सॉरी मी माझ्या मनात आलं म्हणून बोलून दाखवलं. त्याने खूप मेसेज पाठवलं पण मी त्याच्या एकासुद्धा मेसेजचा रिप्लाय दिला नाही. एवढी त्यांनी फोन केला आणि म्हणाला, माझ्या रूमची खिडकी उघडत नाही आणि मी गरमी खूप होत आहे, तुम्ही चालू करून देता का? म्हणाला आणि मी वर हो म्हणून गेले आणि खिडकीला काढण्याचा अजिबात त्याने प्रयत्न केला नव्हता. त्याला मला वर बोलवून घ्यायचे होते आणि त्याने किती काढत असताना तो खिडकीला माझ्या पाठीमागून हात लावून घेतला होता. त्यामुळे मला त्याचा मागून स्पष्टपणे आकार क्षणामध्ये ओळखला होते. हा दिसायला तरी छोटा असला तरी क्रिकेट खूप खेळणार ते मी जाणून घेतले होते. तेवढ्यात त्याने पाठीमागून पकडले आणि मी असा कधीच पाहिला नाही आणि माझी लगेचच क्रिकेट खेळण्यासाठी मैदान तयारच होते. त्यांना माझ्या मैदानावर हात लावून तपासले तेव्हा तयार आहे हे त्याला लगेच कळले आणि तो लगेच उठून क्रिकेट खेळण्यासाठी तयार झाला आणि माझा मैदानावर सुद्धा खूप दिवसांपासून क्रिकेट नव्हतं आणि तो लगातार 6 मॅच क्रिकेटच्या खेळून माझ्या मैदान खराब केले आणि मग नंतर त्याचे आता 10 दिवस मैदानाची मशागत होणारच होती. तेव्हा कुठे आता माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाली आहे.